नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या नवीन एका चटपटीत व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, आज पोहे व बटाटा तसेच तांदळाच्या पिठापासून भन्नाटची रेसिपी बघणार आहोत. बनवायला सोपी व चवीला सुंदर कुरकुरीत अशी भन्नाटची रेसिपी तुमची लहान मुलेसुद्धा आवडीने खातील असे. अशीच नवनवीन रेसिपी बघायची असेल तर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पोहे स्वच्छ निवडून 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले व पोहे बुडतील इतके पाणी घालून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवले. 10 मिनिटं झाल्यानंतर स्वच्छ केलेले पोहे एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेतले. त्यासाठी लागणारा बटाटा मी आधीच स्वच्छ धुवून सालं काढून कापून घेतलेला होता व तो पण सुद्धा पाण्यात ठेवला होता. ते पण त्या भांड्यामध्ये काढून घ्यावे व मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यावी. सर्व साहित्यांची मिक्सरला चांगले पेस्ट झाल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यावे. पेस्ट एकदम स्मूथ असावी. चला तर मंडळी, या रेसिपीचं नाव आपण देऊया पोहे बटाट्यापासून बनवलेले खुसखुशीत बॉल्स. तयार केलेले बॅटर एका भांड्यात काढल्यानंतर त्यात 2 कट केलेले हिरवी मिरची व कट केलेले कोथिंबीर घालावे व 1 चमचा जिरे घालून तेही चांगले हाताच्या सहाय्याने फेटून घ्यावे. असा केल्याने तयार केलेले वडे हे एकदम स्मूथ व खुसखुशीत बनतात. हे वडे बनवताना जराही इनो किंवा सोड्याचा वापर करू नये. बनवायला अगदी सोपी व झटपट रेसिपी. हे झाल्यानंतर त्यात तांदळाचे पीठ घालून तेही चांगले फेटून घ्यावे. फेटून घेताना एकाच डायरेक्शनमध्ये चांगले फेटत राहावे. आता आपण कढई गॅसवर ठेवले. कढईत तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक एक वडे भजीसारखे एक एक वडे घालून घ्यावे. हे चिकट असल्याने हाताला थोडे थोडे पाणी लावून मध्ये मध्ये पाणी लावून बनवावे. हे बॅटर बनवताना बॅटर भजीपेक्षा थोडेसे जाडसर असावे. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने वडे बनवून घ्यावे. चवीला सुंदर व क्रंची असे बॉल्स तयार होतात. मुलांना बाहेरच्या कुरकुरी वेफर्सऐवजी जर घरात कधीतरी असे बॉल्स बनवून दिले तर तुमची मुलेसुद्धा खुश होणार व बाहेरचं खाणं विसरून जाणार. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने सर्व बॅटरचे 2-3 बॅचमध्ये सर्व वडे तयार करून घेतले. खायला अगदी कुरकुरीत, वरून कुरकुरीत व आतमध्ये जाळीदार असे वडे तयार होतात.
वडे तळायला मीडियम ते स्लो गॅसवर तळावे. जर गॅस फास्ट केला तर जळण्याची शक्यता असते. तळायला जरा उशीर लागला तरी खायला खूप खूप खुसखुशीत असतो. मुलांप्रमाणेच मोठी माणसेसुद्धा आवडीने खातात. चमच्याच्या सहाय्याने अधेमध्ये पलटी करून ब्राऊन झाल्यानंतर ते बाहेर काढून घ्यावे. अशाच नवनवीन रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.